सर्व तमाम माझ्या आदिवासी बंधू आणि भगिनींना मानाचा जय जोहार, जय आदिवासी, जय भीम, जय महाराष्ट्र करतो. इथे सात सात दोन हजार पंचवीसपासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. त्याचप्रमाणे चौदा सात दोन हजार पंचवीसपासून ते चोवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत बारा दिवस अन्नत्याग आंदोलन करण्यात आले होते. शासनाच्या वतीने संबंधित आदिवासी विकास विभागाचे संबंधित अधिकारी, आपले काही लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून त्यांनी अन्नत्याग आंदोलन सोडवलं की त्यांनी सांगितलं की तुमच्या मागण्या सकारात्मकरित्या म पूर्ण करूया, अशा प्रकारचं आश्वासन दिलं आणि मी अन्नत्याग आंदोलन सोडलं. पण मात्र बेमुदत आंदोलन चालूच राहिलं. आज ह्या बेमुदत धरणे आंदोलनाला साधारणतः छप्पन दिवस पूर्ण होत आहे, तरीही शासन याच्या ज्या मागण्या आहेत, बाह्यस्रोत खाजगीकरण रद्द करण्यात यावं, रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन वर्ग चारना मागील काळातील सर्वांना रोजंदारीचे आदेश देण्यात यावे, आदिवासी आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक भौतिक सुविधा पुरवण्यात याव्या, त्याचप्रमाणे पेशा भरती झाली पाहिजे, वनाधिकार कायद्याची पारदर्शी अंमलबजावणी जाईल, अशा प्रमुख मागण्यांकरिता एकूण सत्तावन्न छप्पन दिवस होते तरी सरकार आज त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा एकदा पुन्हा तीव्र असं अन्नत्याग आंदोलनाचं पत्र आताच मी आयुक्त आदिवासी विकास विभाग येथील संबंधित टपालमध्ये हे पत्र देऊन आलेलो आहे. जर का आता मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर जीव गेला तरी चालेल, परंतु अन्नत्याग आंदोलनाला मात्र मी बसणार हे मी शासनाला कळवलेलं आहे. त्याप्रमाणे जे काही पंचवीस तारखेला उलगुलान जन आक्रोश आंदोलन झालं, यामध्ये संबंधित महाराष्ट्रातील विविध ठिकाणून आलेल्या समस्त आदिवासी बांधवांना खूप खूप जोहार करतो. त्याचप्रमाणे या आंदोलनाला अत्यंत चांगल्या अशा पद्धतीने साथ देणाऱ्या विविध आदिवासी सामाजिक संघटना अत्यंत प्रामाणिकरित्या त्यांनी आम्हाला पाठबळ दिलेलं आहे. परंतु काही मोजके विधानसभेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य यांनी मोजके काही लोकांनी लोकप्रतिनिधींनी साथ दिली, परंतु बाकीच्यांनी मात्र कुठे आम्हाला हे आंदोलनाला पूर्णतः म्हणजे दुर्लक्ष केलं. म्हणून मला संबंधित सर्व पंचवीस आमदार, संबंधित चार खासदार या सर्व आदरणीय लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपण यात प्रत्यक्ष या आंदोलनात सहभागी होऊन आपलं आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण कसं वाचवता येईल, आदिवासी भागातील रोजगार कसा अबाधित राहील, त्याचप्रमाणे आदिवासी समाज कसा वाचेल, आदिवासीचे संविधानिक हक्क कसे वाचले पाहिजेत, याकरता हे आंदोलन, हे बेमुदत आंदोलन चालू आहे. यात आता आपण सर्व लोकप्रतिनिधींनी सुद्धा सहभागी व्हावे. माझा माझ्या आदिवासी समाजातील सर्व युवा वर्गांवर विश्वास आहे, संबंधित सर्व जे पाठिंबा देणाऱ्या संघटनेवर विश्वास आहे, संबंधित महाराष्ट्र राज्यातून आलेल्या वर्ग तीन वर्ग चार रोजंदारी कर्मचाऱ्यांवर विश्वास आहे. एकदा पुन्हा हे आंदोलन तीव्र करू आणि आपल्या आदिवासींचे संबंधित हक्क आहेत, संविधानिक हक्क आहेत, ते कसं अबाधित राहून खाजगीकरण आश्रय शाळांमध्ये कसं मागे आणि ते खाजगीकरण कसं रद्द करता येईल यासाठी तुम्हा आम्हा सर्वांची एकता आता असणं गरजेचं आहे. एकीचं बळ देईल विकासाचं फळ या म्हणीप्रमाणे आपण सर्वांनी एकत्र यावे आणि आपले जे हक्क अधिकार, संविधानिक अधिकार आहेत ते वाचवण्यासाठी आपण सर्वांनी यात मोठ्या संख्येने सामील व्हावं ही आपल्या सर्व आदिवासी बांधवांना, विविध संघटनांना, माझ्या सर्व आदरणीय लोकप्रतिनिधींना विनंती करीत आहोत. जोहार, इन्कलाब जिंदाबाद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय हिंद.